या सांधण व्हॅलीची एक बहुत जबरदस्त खासियत आहे की पूर्ण दिवसात 24 तासात फक्त 5 मिनिटासाठी इथं सूर्य असा प्रकाश येते. सूर्याचे किरण पहा ना कसे मस्त पडले याच्यात. हा व्ह्यू तुम्हाला फक्त 11 ते 1 वाजेच्या मधातच भेटू शकते. अशक्य सुंदर सह्याद्री. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन वर्षी नवीन ऍडव्हेंचर मध्ये. आणि आता आपण आलेलो आहोत भंडारदरा या एरियामध्ये. भंडारदरा हे गाव भारताच्या महाराष्ट्र राज्यातील अहमदनगर जिल्ह्याच्या अकोले तालुक्यात स्थित आहे. या परिसरात आपल्याला निसर्ग सौंदर्याने नटलेले अनेक धबधबे, डोंगरकडे, जलाशय, हिरवी झाडे, शुद्ध आणि थंड हवा अनुभवायला मिळते. याच निसर्गरम्य वातावरणात 2024चा शेवट आणि नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी आज आपण आलो आहोत भंडारदरा टुरिझममध्ये. आज होऊ शकेल तेवढं जास्तीत जास्त आपल्याला एरिया कॅप्चर करायचे आहे. भंडारदरा परिसरात निसर्गाने नटलेल्या अनेक सुंदर जागा पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई, सह्याद्रीचं दुर्ग त्रिकूट म्हणून ओळखला जाणारा अलंग मदन कुलंग किल्ला, सह्याद्रीचं रत्न म्हणून ओळखला जाणारा रतनगड, तसेच आशिया खंडातील दुसऱ्या नंबरची सर्वात लांब व्हॅली अशा अनेक जागा आपल्याला या परिसरात पाहायला मिळतात. यातीलच एक सुंदर जागा म्हणजे सांधण व्हॅलीला कव्हर करण्यासाठी आज आपण आलो आहोत बेस विलेज साम्रद या गावामध्ये. तर मित्रांनो, आपण त्या जागेवर गाडी पार्क केली आहे. गाडी पार्क केलेल्या जागेपासून एक कच्ची पायवाट आहे. 5 मिनिटाची छोटीशी ट्रेकिंग आहे. हे ट्रेकिंग पार करत इथं जंगल लागणार आणि बस समोरच आपल्याला सांधण दरी दिसणार. मित्रांनो, आज वर्षाचा शेवटचा दिवस आणि शेवटच्या दिवशी लोक नेचरमध्ये येऊन हा एन्जॉयमेंट करणार आणि नवीन वर्षाचा सुखद आनंद घेऊन घरी जाणार. यासाठी आज आपल्याला भयानक अशी गर्दी पाहायला भेटत आहे. 5 मिनिट समोर चालून आल्यावर आपल्याला असा एंट्रन्स दिसते, ज्यामध्ये लिहून आहे कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्य सांधणदरी. याच जागेवरून आपल्याला एंटर करायचं आहे. जसं या व्हॅलीमध्ये एंटर होतो, एंटर झाल्याबरोबर आपल्याला डाव्या बाजूला पाणी वाहताना दिसते. गावकरी लोक याच जागेवरचं पाणी पिण्यासाठी वापरतात.
चालू आहे.
हे जे दगड आहे, हे एका काळी हे दगड या भिंतीचा हिस्सा होते. मग हे जमीन, हे बघा आता लेफ्ट आणि राईट साईडला दिसेल, जमीन फाटली इथून, ते समोर दिसतंय. हा, तर ते जसं जमीनचे दोन तुकडे झाले, मधात हे छोटे छोटे दगड फॉर्म झाले. सांदन व्हॅलीला चांगल्याने एक्सप्लोअर करता यावं म्हणून आपण व्हॅलीच्या आतमध्ये जाण्याचा डिसिजन घेतला. पण थोड्याच वेळात इथे आपल्यासोबत चांगलाच कांड होणार होता. या जागेपासून सुरू होते sandhan valley आणि जसा जसा आपण आतमध्ये जाऊ ही व्हॅली अजून जास्त डीप होत जाणार, म्हणजे अजून जास्त त्याची खोली वाढत जाणार. व्हॅलीच्या स्टार्टिंग पॉईंटपासून थोडं समोर आल्यानंतर इथं एक असा पॉईंट आहे, थोडासा ट्रिकी पॉईंट आहे. हे दिसत आहे, हे थोडंसं ट्रिकी आहे. इथून दगडा दगडातून आपल्याला हे इथं असे खाचे आहेत, यांना पकडू शकतो आपण. डाव्या उजव्या बाजूला इथं असे खाचे आहेत, या खाच्यांना आपण पकडून आणि मग खाली इथं गॅप आहे, या गॅपमध्ये आपल्याला लात देत हळूहळू खाली उतरायचं आहे. जर आपला लक्ष नसलं ना आपला तोल गेला तर आपण खूप मोठ्या अशा खोल दरीत खाली पडू शकतो. इकडे या निंजा टेक्निकचा उपयोग करून आपण इझिली इथपर्यंत येऊन पोहोचू शकतो. आता आपल्याला जायचं सांदन दरीच्या थेट आतमध्ये. या कातळ टप्प्याला पार करताच आपण येऊन पोहोचतो दोन पाण्याच्या टप्प्यांजवळ, जिथे आपल्याला गुडघ्याभर पाण्याला पार करून समोर जावे लागते. हा आहे मित्रांनो दुसरा पाण्याचा पॅच, ज्यामध्ये आपल्याला काही करून पाय ओले करावंच लागणार आहे, म्हणून इथं आपल्याला आपले शूज काढाच लागणार. शूज काढल्यानंतर, सॉक्स काढल्यानंतर आपण इझिली उघड्या पायानं तिकडे जाऊ शकतो त्या बाजूला.
तर मी अशा ठिकाणी
मच्छर चावत आहे.
आता या जागेवर आपण करत आहोत एक देसी जुगाड. असा ठेवा लागेल तेव्हा आपण सुरक्षित जाऊ शकतो त्या बाजूला. यो, हा जो पाण्याचा दुसरा टप्पा आहे, जिथं पाण्यात आपले पाय चालले आहे, डायरेक्ट मच्छाच आपल्या पायावर अटॅक करताय, म्हणजे डेड स्किन खाण्याचा प्रयत्न करत आहे. बाबा रे. या पाण्याला पार करताच व्हॅलीचा सुंदर व्ह्यू कॅप्चर करता यावा म्हणून आपण ड्रोन उडवण्याचा डिसिजन घेतला. पण ड्रोन फ्लाय करताच इथे एक माणूस आला, ज्याने ड्रोन खाली उतरवण्यास सांगून ड्रोन जप्त करण्याची धमकी देऊ लागला आणि जवळपास 1 तास त्रास दिल्यानंतर 1000 रुपयाची डिमांड करू लागला. त्याच्या या त्रासाला कंटाळून शेवटी संदन व्हॅलीचा प्रवास अर्ध्यावरच सोडावा लागला.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण रिटर्न जात आहोत, कारण आपल्याला इथं ड्रोन नाही उडू दिला, पण न कळत आणि जाणून बुजून आम्ही 3 व्हिडिओ काढले आहेत आणि एक टिल्ल्या आला आणि त्यांनी आमची टिल्ली उडवली आणि म्हणून आम्ही रिटर्न चाललो. पुढे एक्सप्लोअर नाही करू शकलो, पण नक्की आम्ही पुन्हा येऊ आणि ही व्हॅली पुन्हा एक्सप्लोअर करू. तोपर्यंत धन्यवाद. शब्बा खैर, भेटत राहू.
याच नाराज मूडसोबत आपण जाऊन पोहोचलो भंडारदरा टुरिझम कॅम्प साईटवर, जिथे न्यू इयरच्या सेलिब्रेशन सोबतच धमाल मजा येणार होती.
4, 3, 2. Happy new year 2025. सर्वांना नऊ वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. Happy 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 new year. आमच्या ज्या आदिवासी माता भगिनी आहेत त्यांनी लवकर इथे यायचंय, गोल करायचंय तिथे.
आणि तुम्हा सर्वांना मुजरा करण्यासाठी मी करते तुम्हाला मुजरा अशा एका पाठोपाठ एक अशा ठसकेबाज लावण्या तुमच्या समोर इथं सादर होणार आहे.
तोय त्याचा.
सोडा आता, सोडा, चांगलं भरू द्या.
आणि अशा प्रकारे बहुत जबरदस्त पद्धतीने 2024ला बाय बाय करत आपण येऊन पोहोचलो एका नवीन वर्षात. मित्रांनो, आपल्यातर्फे आपल्या संपूर्ण यूट्यूब फॅमिलीला मन भरून खूप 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 शुभेच्छा. आलो आलो. मित्रांनो, 2024 संपलेला आहे आणि आपण येऊन पोहोचलो आहोत 2025 या वर्षामध्ये. येणारं 2025 तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण संपूर्ण कुटुंबाला सुख समृद्धीचं जावं हीच आशा करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला असे भयानक भयानक ॲडव्हेंचर पाहायला भेटल जे पाहून तुम्हाला बहुत जास्त मजा येईल. तर मित्रांनो, हॅपी न्यू इयर. अशक्य सुंदर सह्याद्री. मित्रांनो, रात्रभर आपण या जागेवर थांबलो होतो. 31 साठी आपण भंडारदरा टुरिझम या ठिकाणी आलो होतो. बहुत जबरदस्त कॅम्प साईट आहे. या कॅम्प साईटला लागूनच इकडे बहुत मस्त असा दूरपर्यंत पाणीच पाणी आहे, जसं की आपण समुद्राजवळ येऊन पोहोचलो. 2024च्या शेवटच्या दिवशी इनकम्प्लीट राहिलेल्या टार्गेटला कंप्लीट करण्यासाठी आपण निघालो नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी. तर मित्रांनो, भंडारदरा कॅम्प साईटवरून निघाल्यानंतर आता सगळ्यात पहिले आपण चाललो आहोत या एरियात फेमस असलेली जागा sandhan valley. त्या व्हॅलीला एक्सप्लोअर करण्यासाठी आता आपण थेट चाललो आहोत साम्रद गावामध्ये. तर मित्रांनो, काल होता वर्षाचा शेवटचा दिवस. 2024 आपला खूप जास्तच नुकसानदायक होता. वर्षाचा शेवटचा दिवस बहुत जबरदस्त जावा म्हणून आपण सह्याद्रीतली एक सुंदर जागा एक्सप्लोअर करण्यासाठी आलो होतो सांधण व्हॅलीमध्ये. पण काही रिझन कारण आपल्याला इथं सांधण व्हॅलीमध्ये शूट नाही करू दिलं काल आणि आपला शूट इनकम्प्लीट राहिला होता. हा शूट कंप्लीट करण्यासाठी आज पुन्हा एकदा आपण आलो आहोत 2025च्या पहिल्या दिवशी.
जसं आपण व्हॅलीच्या स्टार्टिंगमध्ये येऊन पोहोचतो, इथं पोहोचल्यानंतर आपल्याला समोरच मोठमोठे दगड दिसते. आता इथूनच उतरत उतरत आपल्याला खाली जायचं आहे आणि समोर जसं जसं आपण समोर जाऊ ही व्हॅली अजून छोटी छोटी होत जाईल. याची जे विड्थ आहे ते विड्थ कमी कमी होत जाईल आणि अजून जास्त डीप होत जाईल. पण आज आपण इथून खाली न उतरता आज आपण स्टार्टिंगपासून वर जाऊ, वरून तिथून आपण रॅपलिंग करून मग खाली उतरू. काल जेवढा पोर्शन आपला कंप्लीट झाला होता तो पोर्शन आज आपण स्किप करणार आणि रॅपलिंग करत डायरेक्ट आपण खाली उतरणार. चला बस, थोडासा चढाव भाग होता. तर भाऊ, जीवनातली कितवी रॅपलिंग आहे तुझी?
हा अरे पहिली.
आज याची रेकॉर्डिंग करायला मजा येणार आहे. काहीच दिवसा अगोदर संदन व्हॅलीच्या रॅपलिंग पॉईंटवरून एक मुलगी 150 फूट खोल दरीत खाली पडली आणि यातच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. तेव्हापासून पर्यटकांच्या सेफ्टीसाठी इथे रेलिंग बसवण्यात आली आहे. सेफ्टी बहुत गरजेची आहे, म्हणून या जागेवर जिथून रॅपलिंग केलं जाते त्या जागेवर प्रॉपर जेवढे पर्यटक येतात त्यांच्यासाठी एक सेफ्टी रेलिंग लावली आहे.
रॅलिंग लावून आता साधारण तरी एक महिना झाला असेल आता, की मागच्या वेळेस एक इन्सिडेंट झाला की एक पोरगी होती, ते कसं बाहेरचे लोक जेव्हा येतात ते एक्सायटेड असतात बघायला की दरी किती खोल आहे, काय कसं बघायला वगैरे नाही का. आणि ती जी मुलगी होती तिला रोप वगैरे पूर्ण रोप फिट नव्हतं केला, मग ते एकदम तयार नव्हती पूर्ण, ती काही हाईट वगैरे ते थोडी बघत होती आणि त्या हाईटचा ते अंदाज बघता बघता त्याचा पाय अचानकमध्ये घसरला, तोल गेला खाली आणि ती खाली पडली. मग त्याच्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि ग्रामपंचायत यांनी निर्णय घेतला की लोकांच्या सेफ्टीसाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. मग त्यासाठी त्यांनी काय केलं की लोक जास्त कड्यावरती न जावं म्हणून ते थोडं अलीकडेच मग रॅलिंग वगैरे तयार केली. आता आपण बघू शकता की रॅलिंग सध्या तर बनवली, की रॅलिंगच्या इकडे पुढे कोणी जाऊ शकणार नाही आता. म्हणजे फक्त जे लोक पार्टिसिपेंट जे आहेत ज्यांना सोडायचं खाली, पार्टिसिपेंट आणि जो व्यक्ती सोडणार आहे दोनच व्यक्ती खाली राहतील, बाकी जे लोक आहेत पार्टिसिपेंट ते सगळे वरती राहतील.
पार्टिसिपेंट. तर मित्रांनो, बहुत जास्त एक्सायटेड आहो. पूर्ण सेटअप या जागेवर तयार आहे आणि आता आपल्याला इथून उतरायचं आहे खाली. वर्षाच्या पहिल्याच दिवशी एक मुलगी दुसऱ्या मुलीला खतरनाक पद्धतीने इन्स्पायर करताना दिसली.
फर्स्ट डे है ना, तो अगर आप अभी एडवेंचर करोगे ना, पूरी जो ईयर है ना वो बहुत अच्छा जाएगा. पहले ही दिन हार मान लोगे तो कैसे चलेगा?
अशा काठावर जाण्या पहिले स्वतःची सेफ्टी स्वतः चेक करणं बहुत गरजेचं आहे आणि म्हणून आता आपण इथं सेफ्टी बिले वगैरे लावू. इन्स्पायर झालेल्या मुलीने शेवटी रडत रडत आपला टार्गेट कंप्लीट केला. ओके ओके ओके, हा.
सनी रुको रुको, ऊपर देखो, ऊपर देखो, ऊपर देखो, इधर सनी, सनी, सानवी, सानवी,
जा नीचे देख, नीचे वो ऊपर देख, सानवी।
हाँ, वेरी गुड. अब left right left right left right, very good, बहुत सही, आप कर सकते हो. Left right left right left right left right left right, हो गया, बस हो ही गया.
हो गया, हो गया, बढ़िया.
Left right left right,
video आ रहा है तुम्हारा वीडियो.
बहुत बढ़िया, आप कर रहे हो, काफी अच्छा कर रहे हो.
छोड़ छोड़, रिलीज कर.
पायामध्ये 1.5 ते 2 फुटाचा डिस्टन्स ठेवायचा. आपली जेवढी हाईट असेल त्यानुसार आपला बॅलन्स सांभाळला पाहिजे, तेवढं पायामध्ये गॅप ठेवायचा. ठीक आहे. उजवा हात पाठीमागे, डावा हात पुढे, पायामध्ये अंतर, बॉडी वेट पाठीमागे आणि गुडघे बेंड नाही करायचे. तीन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या. आणि फक्त उलटं पाठीमागे चालत राहायचं.
विशाल दादा एकदम सुरक्षित खाली जाऊन पोहोचलेला आहे आणि जी रोप आता खाली गेली होती ती पटकन आता वर ओढण्यात येणार आणि आपला भाऊ प्रतीक भाऊ खाली उतरणार. आपला मित्र जीवनात पहिल्यांदाच रॅपलिंग करणार होता आणि अशातच एक दुःख भरलेली स्माईल त्याच्या चेहऱ्यावर दिसत होती.
<laughs>
<laughs> तुझ्या हसण्यामध्येही दुःख दिसत आहे.
फक्त याच पोझिशनमध्ये फक्त मागं चालायचं आहे आपल्याला, बाकी काही नाही करायचं. बस, परफेक्ट, बस परफेक्ट, मस्त मस्त, परफेक्ट.
तो असंच.
नहीं रोऊंगा,
थोडं पाय जवळ, बस सरळ, हा बस तेवढं बस. ठीक आहे, परफेक्ट, मस्त.
नहीं रोऊंगा भाई.
ओके मित्रांनो, नवीन वर्षाचा पहिला ऍडव्हेंचर पहिल्याच दिवशी. अशक्य सुंदर सह्याद्री दिसताय. कॅमेरा मूव्ह झाल्या कारण आपल्याला समजून येत असेल का एक्झॅक्ट भिंतीमध्ये किती गॅप आहे, खाली किती गॅप आहे. ना आपल्याला करायचं काहीच नाही, आपल्याला फक्त वा left right left right left right, वा. आणि खाली आपल्याला विशाल दादा कंट्रोल करण्यासाठी आहे, जे आपल्याला पाण्यात नाही जाऊ देणार.
हा, धन्यवाद धन्यवाद दादा. अशा प्रकारे आपण एकदम सुरक्षितरित्या येऊन पोहोचलो आहोत सांधण व्हॅलीच्या थेट आतमध्ये. आता इथूनच आपण जाऊ समोर आणि समोर पूर्ण व्हॅलीला एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. भाऊ, कसा होता नवीन वर्षाचा पहिला ॲडव्हेंचरस एक्सपिरियन्स?
सो खूप जास्त कॉन्फिडन्स येत आहे आता. असं वाटत आहे की या वर्षामध्ये मी भरपूर काही करणार आहे. तर thank you so much मित्रा, तुम्हाला एक्सप्लोजर दिल्याबद्दल.
अरे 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 बाबा बाबा, नवीन वर्षी काका पाहायला भेटणार आहे माहित नाही.
तुला एक पप्पी.
सांधण व्हॅलीमध्ये सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे मध्यभागी असलेला पाण्याचा टप्पा, जो पार करण्यासाठी आपल्याला छातीभर पाण्यातून समोर जावे लागते. हे दिसत आहे का मित्रांनो, हे पूर्ण जमीन जी आहे त्याच्यामध्ये अशी पूर्ण गॅप आहे आणि त्या गॅपमधून आपल्याला समोर समोर जायचं आहे, एकदम समोर. sandhan valley थोडंसं समोर आल्यानंतर एक असा पॅच येते जिथं आपल्याला असा पाणी भरला असा पॅच दिसल. या पाण्याला पार करून आपल्याला समोर जायचं आहे, पण समोर जाण्यासाठी कमीत कमी आपल्याला छातीभर पाण्यातून समोर जावं लागेल. आणि तिकडे एक डोंग्या टाईप बनवला आहे, त्या डोंग्यामध्ये आपण बसून तर जाऊ शकतो, पण तो डोंगा इकडे तिकडे नेणारा माणूस नाही. ओके, एक जण तर आले, मे बी त्या डोंग्यावर बसून येतील इकडे. याच डोंग्यावर बसून आपल्याला समोर जायचं आहे. का भारतीय जुगाड आहे आपला. बढिया. पहा इकडे पहा, हाय बाय करून टाक काहीतरी.
बाय. जर मी डुबलो तर सगळं मोबाईल, कॅमेरा सगळं भिजणार आहेत. तर आता या दादाच्या भरोसावर आहो.
<laughs> ए भाई सांभाळून नाही.
अबे तुझ्याही मोबाईल आहे काय हसू राहिला?
हा बस प्रॉपर बॅलन्स करत राहा. बस पोहोचलाच आहे आपला प्रतीक भाऊ, त्या टोकावर जाऊन पोहोचलाय. आपला डोंगा वापस येऊन राहिला. या डोंग्यामध्ये बसून आपल्याला समोर जायचं आहे. मित्रांनो, अशी एंट्री झाली पाहिजे. बघत आहे पूर्ण छातीभर पाणी या जागेवर आणि लोकल व्यक्ती सोबत असल्या कारण आपण इझिली या डोंग्यावर बसून विदाऊट ओला होत आपण समोर जाऊ शकत आहोत.
बस पोहोचलो सो मित्रांनो, सूर्याची किरण जस्ट खाली आले आहे. होऊ शकेल तर पटकन आपण तिथं 2-4 चांगले शॉट्स घेऊ.
Come on, come on, come come boy come.
Okay, आणि फायनली सुरक्षित आपण येऊन पोहोचलो या जागेवर. विशाल दादा खूप खूप धन्यवाद. विशाल दादाने आपल्याला सुरक्षित इकडे पोहोचवला. चल, खतरनाक खतरनाक व्हॅली आहे मित्रांनो. आणि हे समोर आपल्याला पूर्ण दगडच दगड दिसत आहे. या दगडावरून प्रॉपर बॅलेन्स करत आपल्याला समोर जावं लागेल. जर आपला पाय ट्विस्ट झाला तर आपण 2 आठवड्यासाठी बेड रेस्टवर जाऊ शकतो. सूर्याचे किरण पहा ना कसे मस्त पडले याच्यात. हा व्ह्यू तुम्हाला फक्त 11 ते 1 वाजेच्या मधातच भेटू शकते, जेव्हा सूर्य इकडून इकडे जाते. या व्हॅलीला व्हॅली ऑफ शॅडो म्हणून सुद्धा ओळखलं जाते आणि आशिया खंडातली दुसऱ्या नंबरची सगळ्यात मोठी व्हॅली आहे ही. मार्च महिन्यापर्यंत आपल्याला हे असं पाणी दिसेल. मार्च महिन्यानंतर या जागेवरचं पाणी सुकल आणि तिकडचं पाणी राहील. नवीन वर्षाची सुरुवात थोडी जास्तच ॲडव्हेंचर होत आहे. हा पाणी कमी व्हायचं नावच नाही घेत आहे. आज तुम्ही आपल्या डोक्यावर हेल्मेट बघू शकता. हा हेल्मेट याच्यासाठी आहे, आपल्यावर व्हॅली आहे, त्या व्हॅलीच्या एका बाजूला दुसऱ्या बाजूला जे माकड आहे बंदर, तो इकडे तिकडे उड्या मारत राहते आणि मग दगड खाली पडते. तर आपल्या डोक्याला इंजुरी नाही झाली पाहिजे म्हणून आज आपण हेल्मेट लावून आलो या जागेवर. sandhan valley ही आशिया खंडातील दुसऱ्या नंबरची सर्वात लांब व्हॅली असून जगभरातील पर्यटक इथे भेट द्यायला येत असतात.
या सांधण व्हॅलीची एक बहुत जबरदस्त खासियत आहे की पूर्ण दिवसात 24 तासात फक्त 5 मिनिटासाठी इथं सूर्य असा प्रकाश येते, सूर्य आपल्या डोक्यावर येते. पूर्ण टाइम हे व्हॅली अंधारात राहते, पण एक्झॅक्ट 12 वाजता हा सूर्य डोक्यावर येते आणि मग त्याचा उजेड इथं पडते आणि मग हे व्हॅली पूर्ण उजेडात चालली जाते. सूर्याचे किरण बघू शकता किती जबरदस्त ते पडून राहिले. वाह. आणि मित्रांनो, फायनली अशा प्रकारे आपण येऊन पोहोचलो आहोत सांधण व्हॅलीच्या त्या 1 किलोमीटरच्या पॅच पर्यंत, जिथं ही व्हॅली ओपन होऊन राहिली आहे. खतरनाक असा व्ह्यू आहे. पाठीमागून आपण जवळपास 800 ते 1000 मीटर चालत आलो आहोत आणि इथं आपल्याला पूर्ण व्हॅली समोर ओपन झालेली दिसत आहे. आता इथून समोर खाली उतरण्यासाठी आपल्याला सेफ्टी इक्विपमेंटची गरज आहे, रोपची गरज आहे, एखादी ग्रुप मेंबर पाहिजे, लोकल व्यक्ती. तर म्हणून आता आपण समोर नाही जाऊ, इथूनच थेट आपण परतीचा प्रवास घेऊ आणि मागं निघून जाऊ. चमत्कार मित्रांनो, हे कोणत्या चमत्कारपेक्षा कमी नाही, कारण आपण इथं येऊन गेलो जवळपास 4-5 वेळा. नाही, पहिली वेळ आहे की एक्झॅक्ट आपण सूर्य डोक्यावर असताना या जागेवर आलो. तो पाठीमागं सूर्य. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, राजमाता जिजाऊंचा विजय असो, हर हर महादेव महादेव, भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आता आपण जाणार होतो bhandardara परिसरातील दुसऱ्या सुंदर जागेवर, जी जागा गेल्या काही दिवसापासून भरपूर चर्चेत आली आहे. तर मित्रांनो, बहुत जबरदस्त पद्धतीने आपली sandhan valley तर एक्सप्लोअर झाली. आता याच घाटघर परिसरामध्ये अजून दोन महत्त्वाच्या मुख्य गोष्टी आहे. एक म्हणजे घाटघरवरून होणारा सनसेट, तो पाहण्यासारखा आहे. आणि अजून एक सुंदर जागा आहे, म्हणजे आजूबाजूला पूर्ण पाणी आणि मधातून एक रोड आहे. त्या जागेला आता एक्सप्लोअर करण्यासाठी आता आपण जाऊ समोर. साम्रद गावातून 1 किलोमीटर अंतरावर लवाडवाडीकडे एक रस्ता जातो. या रस्त्यावर आपल्याला सुंदर डेस्टिनेशन पाहायला मिळते. सांधण दरीकडून रिटर्न जात असताना आपल्याला राईट टर्न घ्यायची आहे आणि हा राईट टर्न वाला रस्ता हा पार जाईल समोर.
फायनली दादानं आपल्याला एका खतरनाक ना सुंदर जागेवर आणून सोडला आहे. दादा, याला काय नाव म्हणते, म्हणजे कोणतं गाव किंवा कोणती जागा आहे ही?
आता हे पाठीमागे लावळवाडी गाव आहे हे.
कोणती?
लावळवाडी. आणि हा जो पुढे गेला रस्ता हा गेला साम्रदमध्ये.
ओके.
हां, तर या दोन्ही गावामधला हा ब्रिज आहे.
आणि अशा प्रकारे आपल्या नवीन वर्षाची सुरुवात भंडारदरा परिसरातील काही सुंदर जागेपासून झाली. 2025 या वर्षी काही नवीन प्रकारचे ॲडव्हेंचर आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील आणि तुम्हा सर्वांकडून आजपर्यंत असलेला प्रेम, सपोर्ट, आशीर्वाद हा नेहमी सोबत असाच असू द्या. तर मित्रांनो, भेटूया पटकनच एका नवीन जागेवर नवीन ॲडव्हेंचर सोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.